कुंडलच्या या पवित्र भूमीमध्ये अशा प्रकारचे एकत्रित सभा ही होण्याकरता मी आतुरतेने वाट पाहत होतो. 85चा उल्लेख माझ्या आधीच्या अनेक ज्येष्ठ वक्त्यांनी केला आणि 85च्या त्या संघर्षाच्या निवडणुकीच्या नंतर बरोबर 40 वर्षानंतर पुन्हा एकदा अशी एकत्रित निवडणूक होतीये याचा मनापासून आनंद असे कदम कुटुंबातला सदस्य म्हणून मला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. एकत्रित ही सभा होणं हे खरं आपणा सर्वांसाठी, वर्तमान काळासाठी, येणाऱ्या भविष्य काळासाठी अत्यंत चांगलं आहे. ते चांगलं होईल, ते चांगलं झालं पाहिजे, याच्याकरता विश्वासाने एकमेकांच्या सोबत राहून पुढील काळामध्ये आपण सर्वांनी एका चांगल्या स्वच्छ भावनेने काम केलं पाहिजे. कदम कुटुंबाचा सदस्य म्हणून मी आज कुंडलकरांना आणि किरण तात्या तुम्ही शरद भाऊंना एवढा नक्की विश्वास देतो की तुम्ही 85चा जसा उल्लेख केला आणि नंतर 90 पासून जे काही घडत गेलं ते घडलं, तसं 2024 नंतर जे काही आपलं घडतंय त्याला आपले सगळे कुंडलकर साक्षीदार आहेत. त्याच्यानंतर पुन्हा 90चा जो पुढचा काळ आहे तो आमच्या नशिबाला येणार नाही आणि तुमच्या नशिबाला आम्ही आणून देणार नाही, एवढा विश्वास मी आपल्या सर्वांना आजच्या सभेच्या माध्यमातून देतो. कुंडल ही स्वातंत्र्य सैनिकांची भूमी आहे, पुरोगामी विचाराची भूमी आहे, तत्वाला निष्ठावंत असणाऱ्या लोकांची भूमी आहे आणि या भूमीतून सांगली जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एक स्वातंत्र्य लढ्याची एक मोठी ताकद मिळालेली आहे. या भूमीतून क्रांती अग्रणी स्वर्गीय जेडी बापू लाड आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून असणारे क्रांतिसिंह नाना पाटील, स्वर्गीय नागनाथअण्णा नायकवडी अशी अनेक मंडळांचा नामोल्लेख करता येईल ज्यांनी या भूमीचं नाव हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये कोरलं. त्याची प्रेरणा पुढे अनेक ज्येष्ठांनी घेतली. या तिघांच्या सोबतीला कुंडलचे अनेक भूमिपुत्र होते. स्वर्गीय मामासाहेब पवार असतील, स्वर्गीय रामभाऊ कॅप्टन रामभाऊ लाड असतील, इतर कुणाचा चुकून नामोल्लेख राहिला तर ती काय माझी हे काही जाणीवपूर्वक नाही, परंतु आता वेळ कमी. जवळजवळ प्रत्येक या कुंडल गावच्या गल्लीमध्ये कोण ना कोण स्वातंत्र्य लढ्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सहभागी झालेलं होतं. हा स्वातंत्र्य ज्या मूल्यांसाठी या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना हवा होता, ते मूल्य, तो विचार, तो टिकवण्याकरता आज खरं आमची महाविकास आघाडीच्या लोकांची एक लढाई आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा स्वातंत्र्य लढ्यानंतर काँग्रेस पक्षाचा आणि पुरोगामीचा विचार हा हळूहळू स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली हा बळकट होत गेला. त्यामध्ये अनेक लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असे होते जे कम्युनिस्टवादी विचाराचे होते. कालांतरामध्ये जशी देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाची लाट निर्माण झाली आणि काँग्रेस पक्षाच्या विचारातून जसं एक वैचारिक नेतृत्व हे सांगली जिल्ह्यातलं असेल किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कानाकोपऱ्यात तयार झालं, तसं हळूहळू सगळीच मंडळी ही काँग्रेस पक्षाच्या विचाराशी प्रभावित झाली. आदरणीय जीडी बापू आणि त्यांचे सर्व काही सहकारी असतील, हे सुरुवातीपासून शेवटच्या क्षणापर्यंत हे कम्युनिस्टवादी विचाराचे राहिले. तो विचार होता तळागाळातील कष्टकऱ्यांना, लोकांना न्याय दिला पाहिजे आणि त्यांच्या न्याय हक्काची ही लढाई ते लढत होते. किरण तात्यांनी जुना इतिहास सांगितला, महेंद्रप्पांनी सांगितला, शरद भाऊंनी उल्लेख केला. आता त्या काळाच्या पलीकडे आपण गेलेलो आहे आणि सध्याच्या काळामध्ये आलो. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब हे सोनसळला जन्मले हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि तो तो काळ होता. त्यांचा जन्म झाल्यापासून शिरसगावपर्यंत पायपीट करत शिक्षण घेतलं. मग कुंडलला जेव्हा ते आले, त्या कुंडलच्या याच भूमीतून, ह्याच मातीतून जसे अनेकांनी प्रेरणा घेतली तसं पतंगरावजी कदम साहेबांनी प्रेरणा घेतली आणि प्रेरणेत सुरुवातीच्या काळामध्ये शिक्षण क्षेत्राकडे शैक्षणिक प्रवास करत असताना ग्रामीण भागातली गोरगरिबांची, बहुजन समाजातली, शेतकऱ्यांची पोरं बाळं शिकली पाहिजेत या हेतूने खरं त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी पुण्यासारख्या ठिकाणी सातारा इथून जाण्याचं धाडस केलं. खिशात 7 रुपये घेऊन शिक्षक पदाची नोकरी साधना विद्यालयामध्ये केली आणि मग वयाच्या 19व्या वर्षी 10 बाय 10च्या खोलीत भारतीय विद्यापीठ स्थापन केलं. या गावातली अनेक ज्येष्ठ मंडळी ज्यांनी वयाची 60-70 ओलांडलेली आहे हे त्याला साक्षीदार आहे. शैक्षणिक प्रवास करत करत ज्या मतदारसंघात, ज्या मातीत ते जन्मले त्या मातीतला विकास झाला पाहिजे, तिथल्या लोकांचे, गोरगरिबांचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि सार्वजनिक जीवनामध्ये ताकदीने प्रश्न सोडवायचे असतील सरकार दरबारी तर त्याला प्रशासनाची जोड पाहिजे, राजकीय चळवळीची साथ पाहिजे. या दृष्टीने पतंगरावजी कदम साहेबांनी हळूहळू शिक्षणापासून समाजकारण, समाजकारणापासून राजकारणामध्ये पदार्पण केलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय वसंतदादा, स्वर्गीय यशवंतराव मोहिते भाऊंपासून ते काँग्रेस पक्षाकडे प्रभावित होतेच आणि त्या प्रभावामुळे 1980च्या दशकामध्ये त्यांनी राजकारणात पदार्पण केलं आणि खऱ्या अर्थाने त्या 80-85च्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय जीडी बापूंनी एक तरुण कार्यकर्ता जो दुष्काळाचा प्रश्न मिटवण्याकरता, गोरगरिबांचे प्रश्न मिटवण्याकरता झटत आहे, जे शैक्षणिक क्षेत्रात काम करत आहे, अशा तरुण कार्यकर्ते म्हणजे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या सोबत उभा राहण्याचा एक अत्यंत महत्वाचा आणि महाराष्ट्राच्या राजकारणात कलाटणी देणारा एक अत्यंत चांगला असा निर्णय घेतला. बापूंची एकच तळमळ होती की मतदारसंघाचे प्रश्न सुटले पाहिजे. लोकांच्या आशीर्वादातून, बापूंच्या सहकार्यातून, अनेक असंख्य कार्यकर्त्यांच्या संघर्षातून कदम साहेबांना 85ला ती सिंहाच्या संधी मिळाली आणि पुन्हा 90ला काँग्रेस पक्षाच्या विचारातून ती संधी मिळाली. जुन्या इतिहासातले जे गोष्टी असतात त्या चांगल्या गोष्टींकडे किती बघायचं आणि चुकीच्या गोष्टींकडे किती बघायचं ह्याचाही बारीक विचार वर्तमान काळातल्या आपण सर्व कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे. मी नेहमी एक साधं दैनंदिन जीवनातलं उदाहरण देत असतो. आपण चार चाकी जेव्हा गाडी चालवतो तर ड्रायव्हरला पुढे चालवत असताना ड्रायव्हरच्या शेजारी वरती आरसा लावलेला असतो.
त्या आरसा ह्याच्यासाठी लावलेला असतो की त्या ड्रायव्हरने पुढे गाडी नेत असताना मध्ये आधी बघितलं पाहिजे, जेणेकरून मागणं कोणी येऊन धडक मारता कामा नये. आणि म्हणून मला कुंडलगावच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, जे स्वर्गीय जीडी बापूंच्या विचाराने या गावात काम करतायत, तालुक्यात काम करतायत, मतदारसंघात काम करतायत, आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगायचे, विनंती करायची हात जोडून की आता गाडी आपल्याला पुढे न्यायची आहे, विकासाच्या मार्गावर न्यायची आहे. आता आरशामध्ये बघून जर तुम्ही गाडी चालवली तरी आमच्या सगळ्यांची गाडी धडकेल. गाडी धडकवायची नाहीये, आता ती समोर न्यायची. आणि म्हणून या ठिकाणी मागणं कोण धडक देणार नाही याची खात्री आणि विश्वास आज आम्ही सगळे मिळून हे जे स्टेजवर एकत्रित बसलेलो आहोत, या एका स्टेजच्या फोटोवरनं तुम्हाला लक्षात येईल की आता गाडी धडकणार नाही. आता पलूस कडेगावच्या लोकांच्या विकासासाठी ही गाडी आम्ही एकत्रित सगळे बसून या गाडीतनं पुढे आम्ही प्रवास करत आहोत. पलूस कडेगावच्या विकासाचा प्रवास आहे, तो पलूस कडेगावातल्या शेतकऱ्यांना अधिक बळकटीचा प्रवास आहे, तो तरुणांचा रोजगाराचा प्रश्न सुटवण्याकरता हा प्रवास आहे, तो आमच्या माता भगिनींना नवे उद्योग देऊन त्यांच्या संरक्षणाचा हा प्रवास आहे. आणि या प्रवासाला पुढे आम्ही महाविकास आघाडीच्या रस्त्यावर आम्ही नेत आहोत. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी नम्रपणे विनंती आहे की पतंगरावजी कदम साहेबांनी पलूस कडेगावसाठी काय केलं हे तुम्ही सगळे साक्षीदार आहात. मी त्याच्यात खोलवर बोलणार नाही. या पलूस कडेगाव तालुक्याची नव्याने निर्मिती करत सहकार, शिक्षण, आरोग्य सर्व क्षेत्रामध्ये कदम साहेबांनी आयुष्यभर काम केलं. कडेगाव तालुक्यातला आणि तत्कालीन असणाऱ्या खानापूर तालुक्याचा ताकरी टेंभूच्या माध्यमातून दुष्काळाचा प्रश्न मिटवला. 91 ते 94च्या काळात साहेब शिक्षण मंत्री होते, पाटबंधारे मंत्री होते आणि ताकरी टेंभूच्या योजनांना त्यांनी त्या काळात चालना दिली, मुहूर्तमेढ केली, त्याला पुढे ढकललं. 99 पासून साहेबांकडे उद्योग, महसूल, सहकार, जलसंधारण अशी खाती आली. या तालुक्यात जे जे साहेब गेले, या तालुक्यातला गोर गरीब सर्वसामान्य कार्यकर्ता त्याला साक्षीदार आहे, ही सांगण्याची आवश्यकता नाहीये. हे सगळं करत असताना ज्या पतंगरावजी कदम साहेबांचं दुःखद निधन झालं, तेव्हा साहेबांची ती पुण्य असेल, 50 वर्षाचं कार्य असेल, लोकांच्या भावना असतील, महाराष्ट्रातलं साहेबांचं जे कर्तृत्व होतं, लोकप्रियता होती, संबंध होते, त्यातून सर्वांनी मला बिनविरोध आमदार करण्याचा निर्णय घेतला.
2019च्या आधी पुरामध्ये मी जीव ओतून काम केलं. तालुक्यातल्या लोकांनी प्रचंड मला साथ दिली. 35,000 लोकांचे कृष्णा नदी काठ असणाऱ्या पूरग्रस्त लोकांची राहण्याची, जेवण्याची, इतर सगळी व्यवस्था आम्ही केली होती. त्यातनं उठाव झाला. मी अण्णांना भेटलो, अण्णांचे आशीर्वाद घेतले आणि पुन्हा एक वेगळी निवडणूक करून मला 1,62,000 आपण निवडून दिले. राज्यात सरकार आलं, तुमच्या आशीर्वादाने पुन्हा या ठिकाणी साहेबांच्या पुण्यामुळे आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी, राहुलजी गांधींनी मला राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. खरं राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल मला वाटत नव्हतं, पण आलं. आणि कुठेतरी असं मला वाटू लागलं की ज्या ज्या वेळेस पलूस कडेगावच्या जनतेने हाताच्या पंजाला मतदान केलंय त्या त्यावेळेस परमेश्वर कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने कदम कुटुंबाच्या माध्यमातून पलूस कडेगावच्या मातीला मंत्रिपद मिळाले, हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं. इतिहास त्याला साक्ष आहे. जे काही शक्य होईल आम्ही करत गेलो. मगाशी सांगितलं शरद भाऊंनी, महेंद्रप्पांनी 1200 कोटीचा निधी 6 वर्षात आणला. मी बोलतो ते कागदावर बोलतो, पुराव्यानिशी बोलतो. आणि या 1200 कोटीचा विकास निधी दोन्ही तालुक्यांमध्ये ह्या त्या माध्यमातून आम्ही आणत गेलो. आणि त्याच्या दुर्गशर्का योग म्हणजे ज्या ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये पदवीधर विधान परिषदेची निवडणूक आली आणि जो अन्याय अरुणांवर त्यापूर्वी झालेला होता तो भरून काढण्याकरता जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांची उमेदवारी दिली तर तुमच्या आमच्या सर्वांच्यात एक चैतन्याचं वातावरण आलं होतं. आणि एका क्षणात ज्या दिवशी मला अण्णांनी फोन केला, त्यांची ज्येष्ठता पाहता, त्यांच्या सगळ्या त्यांच्या बाबतीतली आदर पाहता मी ठरवलं, आम्ही आमच्या सगळ्या लोकांना विश्वासात घेतलं, म्हणलं आपल्याला आता जुने सगळे विषय थांबवायचे, महाविकास आघाडी म्हणून कदम आणि लाड कुटुंब एकत्रित येण्याकरता ह्याच्याहून चांगली संधी आपल्याला नाही. आणि तुझा दुसरा माझा हेतू होता की अरुण अण्णांच्या रूपाने जर पलूस तालुक्याला एक आमदारकी मिळत असेल तर निश्चितपणे आपण पुढाकार घेतला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी ताकदीने आम्ही सगळ्यांनी काम केलं. पूर्ण यंत्रणा पुण्यापासून ते सोलापूर जिल्ह्यापर्यंत राबवली आणि आज तुमच्या आमच्या सर्वांच्याच सहकार्याने अरुण अण्णांच्या कर्तृत्वारीमुळे या ठिकाणी आज ही आमदारकी आपल्या पलूस तालुक्याला आणि अण्णांच्या रूपाने मिळाली. निश्चितपणे मागच्या इतिहासात जाणं आवश्यकता नाही, पण 90 पासनं शरद भाऊ काही मंडळी आपल्या सोबत होती, त्यांनी किती झुलवलं बसवलं याच्यावर मला बोलायचं नाही, पण वर्तमान काळ आणि भविष्यकाळ त्याला साक्ष राहील की जे जीडी बापूंच्या कुटुंबाला न्याय म्हणून देण्याची आवश्यकता होती आणि ती आवश्यकता होतीच, त्यात काही दुमत नाही. ते 1990 नंतर जेव्हा 2020 ला जे तब्बल 30 वर्षानंतर जेव्हा ही संधी आली, तेव्हा इतिहास वर्तमान आणि भविष्य काळात त्याला साक्ष राहील. जेव्हा कदम आणि लाड एकत्र आले तेव्हा लाड कुटुंबाला या ठिकाणी आमदारकी मिळाली आणि म्हणून या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला त्याचा मनापासून आनंद आहे आणि अभिमान आहे. आणि म्हणून दादा खरोखरच हे जे आपण एकत्रित आलोय, हेतू तर चांगलाच आहे. पलूस कडेगावचा विकास साधला पाहिजे, पलूस कडेगाव अधिक विकसित करून नवे उद्योग आणले पाहिजे, तरुणांच्या रोज हाताला काम मिळालं पाहिजे, अनेक विषय आहेत. आज तुम्ही अत्यंत उत्तम कारखाना चालवता कडेगावमध्ये, आम्ही अत्यंत उत्तम कारखाना चालवतो, शेतकऱ्यांना उच्चंकी दर देण्याचं काम करतो. हे सगळे विषय आपल्याला माहिती. मला एकच बोलायचंय की आज खरं या गावामध्ये अशी सभा होत असताना निश्चितपणे म्हणजे आपण तर इथं आहोत, पण वरती बसलेले जीडी बापू आणि साहेब यांचा सुद्धा आनंद झाला असेल मनापासून या ठिकाणी मला वाटतं. आणि हे नातं आपल्याला पुढे आता कायम टिकवायचं. किरण दादांनी काही आपल्या भावना व्यक्त केल्या, लोक उगाच चर्चा करतात म्हणे आमचं काही नव्हतंच, आता हे भलं आज कळतंय मला, ते आम्हाला वेड्यात काढायचं काम केलंय. आणि या ठिकाणी नव्हतं तर चांगलंय, आणि या ठिकाणी ते पुढे चांगल्या पद्धतीने आपण करूया हे निश्चितपणे मला आपल्याला एक तरुण कार्यकर्ता कदम कुटुंबातला सदस्य म्हणून इथं व्यक्त करायचं आहे. जास्त लांबलचक बोलण्याची आवश्यकता नाही. कुंडलमध्ये मला खात्री या मातीशी कदम कुटुंबाचं रक्ताचं आणि घामाचं नातं आहे आणि आमचंही भावनिक नातं आहे आणि हे नातं पुढे जोपासण्याकरता तुमचा आशीर्वाद घेण्याकरता मी इथं मोठ्या संख्येने माता भगिनी आपल्या संस्कृतीतले आपल्या परंपरेमध्ये आई जगदंबेचा, आई अंबिकेचा, महालक्ष्मीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय आणि आमच्याही संसारामध्ये आई उदगिरी हिचा आशीर्वाद घेतल्याशिवाय कुठल्याही शुभकार्याची सुरुवात होत नाही. आणि कुंडलच्या माता भगिनींचे आशीर्वाद हे कदम साहेबांना मिळाले आणि म्हणून कदम साहेबांनी महाराष्ट्रामध्ये एक चांगलं कर्तृत्वाचं वैभव उभं केलं. तुमच्या आशीर्वादातून आज मी कदम कुटुंबातला सदस्य आणि कदम आणि लाड म्हणून आम्ही सगळे मंडळी या कुंडलच्या आणि पलूसकडेच्या विकासामध्ये निश्चितपणे भर टाकू एवढा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला देतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलेला आहात. मगाशी कोणीतरी सांगितलं की लढाई एक वेगळी लढाई आहे. हे राज्याची निवडणूक आणि पलूस कडेगावची निवडणूक नाही, ही महाराष्ट्राच्या आधुनिक काळातली स्वराज्याची लढाई आहे.
मी का म्हणतो, कारण मगाशी सांगितलं, आज महिलांवर अत्याचार होत आहेत, शेतकऱ्यांवर अत्याचार होत आहेत, उसाला अनेक कारखानदारीला अडचणीत आणण्याचा प्रयत्न चालू आहे. तरुणांना रोजगार देणारे उद्योग एअरबस आणि फॉक्सकॉन सारखी कंपनी ही गुजरातला दिली जाते का? कारण दिल्लीतनं आणि गुजरातमधनं फोन आला आणि आमच्या महायुतीच्या नेत्यांनी झक मारली आणि ते दोन कंपनी देऊन टाकली. दुर्दैव असं की महाराष्ट्रामध्ये कधीही महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा आपला महाराष्ट्र कधी दिल्ली आणि गुजरात समोर झुकला नाही. पण दुर्दैवाने महायुतीच्या नेत्यांनी आपल्या महाराष्ट्राला झुकावं लागलं. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला नम्रपणे विनंती आहे, तुम्ही आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या आदरणीय राहुलजी गांधी असतील, आदरणीय ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, ज्या पवार साहेबांच्या वयाच्या 84 वर्षी त्यांना एक अत्यंत त्रासात जावं लागलं, जो शिवसेना पक्ष स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी मराठी अस्मितेसाठी, गिरणी कामगारांसाठी मुंबईत स्थापन केला होता, आज त्या कुटुंबावर आणि ज्या पक्षावर या ठिकाणी फोडाफोड झाली, आज त्या पक्षाच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी मी तुम्हाला वचन देतो की महाविकास आघाडीचे कार्यकर्ते म्हणून ज्या महायुतीच्या नेत्यांनी महाराष्ट्र झुकवला, आम्ही सत्तेवर आल्यानंतर दिल्ली आणि गुजरातच्या समोर महाराष्ट्र झुकणार नाही हे निश्चितपणे या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आज या ठिकाणी आपण सगळे जमला, प्रचंड मोठी मिरवणूक काढली, त्याबद्दल तुमच्या सगळ्या ग्रामस्थांचे आभार मानतो. 23 तारखेनंतर शरद भाऊ निश्चितपणे अशाच प्रकारची मिरवणूक ही तुमच्या साक्षीने, अरुणांच्या आशीर्वादाने आणि काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या सोबतीने आणि जो विजय पलूस कडेगावच्या गोरगरिबांच्या सर्वसामान्य लोकांच्या आशीर्वादाने, आमच्या माता भगिनींच्या आशीर्वादाने मिळेल काँग्रेस पक्षाला आणि उमेदवार म्हणून मला, त्यामध्ये तुमचा निश्चितपणे सिंहाचा वाटा असेल एवढं प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून या ठिकाणी 23 तारखेनंतर स्वर्गीय जीडी बापूंच्या स्मृतीस नमन करून या ठिकाणी निश्चितपणे मी आपण सगळ्यांनी आज ही भूमिका घेतली त्याचा एक कदम कुटुंबातला सदस्य म्हणून मी आपलं स्वागत करतो. आणि आपण सगळ्यांनी किरण तात्या या ठिकाणी आपण सगळेजण जे ताकद लावतात त्याबद्दल आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.